आपण डोंगरेच्या वाडीला आलेलो आहोत. गणेश डोंगरे यांच्या घरी आहोत. आपण पाहू शकतो गणेश डोंगरेचं हे पत्राचं शेड आणि पुढं बसलेले त्याचे लेकरं, पत्नी, आई आहे बाजूला. गणेश डोंगरेची जे काही परिस्थिती सर्वांना माहिती आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये तिला धावला. मदत मिळवून देण्यासाठी ऊसतोड कामगार संघटना असतील, या भागातील कार्यकर्ते असतील, पत्रकार असतील, सर्वांनी पुढाकार घेतला आणि या ताईला जे काही आहे ते आधार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लेकरांच्या शिक्षणासाठी, भविष्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे ताई आहे. ताई, बऱ्याच लोकांनी मदतीसाठी धावून आलेले आहेत तुमच्यासाठी, मदतही दिली आहे. आता लेकरांच्या शिक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे. पुढच्या काळामध्ये ह्या लेकरांचं संगोपन, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या रील्स पाहिल्यानंतर बऱ्याच लोकांना एक लक्षात आलं की गणेश आणि तुमचं नातं किती दृढ होतं आणि तुम्ही तेवढ्याही परिस्थितीमध्ये कसं तोंड देत होता ते सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि ही परिस्थिती आता पुढच्या काळामध्ये तुम्हाला सहन करायची. ह्या सगळ्या परिस्थितीकडं आता पुढच्या काळामध्ये लेकरांसाठीचं तुमचं जे काही दृढ मन करून तुम्हाला पुढची वाटचाल करावं लागणार आहे. ह्या लेकरांच्या भविष्यासाठी, ह्यांच्या शिक्षणासाठी आता पुढचं कसं नियोजन करणार?
पुढचं नियोजन जे मालकाचं माझी जी बिन स्वप्न बी होतं की आमच्या मुलीला आम्हाला शाळा शिकून नोकरी लावायची. जे आम्ही ऊस तोडायची जी आमची परिस्थिती आहे ती आमच्या लेकराची होऊ नाही म्हणून आम्ही आमच्या मुलीला पैसे भरून ऊस तोडून आम्ही शाळा टाकीत होतात. जे आम्ही वाईट टाईम भोगलाय ते आमच्या लेकरांना भोगू नाही म्हणून ते एवढंच ऊस तोडाय जाते. तेवढी माझ्या भावा बहिणीला एवढीच विनंती की ऊस तोडायला गेलात तरी समजेना आपल्या आपल्या हातापायाकडे बघून ऊस तोडावं. कमन ऊसामध्ये ते जनावरं ते राहते तर पुन्हा हो असं कुठं वाहनाच्या ते साईडला थांबू नाही या. अशीच एवढी समजायला विनंती की जे माझ्या वाईट टाईम आलाय ते बाकीच्या कोणावर येऊ नये.
बघा, स्वतःवर एवढं दुःख असतानासुद्धा माझ्या इतर जे काही बंधू भगिनी ऊसतोड काम करतात त्यांच्यावर अशी वेळ येऊ नये, त्यांच्यावर असं दुःख येऊ नये यासाठी ताईनं आव्हान केले. सर्व ऊसतोड कामगारांना माझं सांगणं आहे की आपण आपली काळजी घ्या. ताईनं तुमच्यासाठी जे काय आव्हान केले ह्याचा विचार करा. गणेश डोंगरीची तर मुलगी आहे. बाळा, आता थोडं अलीकडे ये. कितवीला असतो?
चौथीला.
कितवीला?
चौथीला.
चौथीला आहे. तुला शिक्षणासाठी यासाठी सर्वांनी मदत केलेली आहे, कामगारांनी मदत केली आहे. तुझ्या आईवडिलाचं स्वप्न आहे की लेकरं शिकावेत, मोठं व्हावेत. विशेष म्हणजे मुलगा नाही, तुम्ही मुलीचच सर्व आणि तुम्हाला मोठं करण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. मग आता पुढं कसं शिकशील तू? तुझ्या आईला कसा आधार देशील?
मी माझ्या आईला चांगला आधार देईन आणि मी पुढं खूप शिकेन आणि माझ्या पप्पाचं ते स्वप्न पूर्ण करेन. माझ्या पप्पाची इच्छा होती की तू मोठं व्हायचं, चांगलं हे करायचं, तू पोलिसीन म्हणायचं. ही इच्छा होती माझ्या पप्पाची.
काय म्हणायचे पप्पा?
पप्पा म्हणायचे, माझे पप्पा म्हणायचे, तू लई मोठं व्हायचं, खूप शिकायचं, खूप शिकायचं आणि मोठं व्हायचं, नोकरीला लागायचं, चांगली शाळा शिकायची. आम्ही ऊस तोडायला जातात, आमची फजिती लई तिकडं, आम्ही 5 वाजता ऊस तोडायला जातात.
आता आई रडती सारखी, आईला समजून सांगते का नाही?
सांगते.
हां, काय म्हणते?
आईला म्हणते तू रडू नको, नाही तर मी पण रडन, मी तर पुन्हा दुखणंच आणून घेईन आय.
मग काय म्हणते आई?
आई म्हणते पुन्हा गबसती ती. तसं म्हणले आई गबसती या. आईला वाटतं या की माझ्या लेकरा बारायला कधी दुखणं नाही यावं, त्यांच्या संकट नाही यावं कसलेच.
तुझ्या लहान लहान बहिणी आहेत दोन, हां, आता ती तूच मोठीस ना घरात, मग त्या बहिणींना कसं सांभाळशील तू, कसं सांगशील?
मी त्यांना नीट सांभाळीन, त्यांना म्हणेन काही हे धिंगाणा मस्ती करायला तर त्यांना म्हणेन धिंगाणा मस्ती करू नका,
हां हां
आपण तुम्ही लिहायला वाचायला बसा, असा अभ्यास करीत बसा.
हां
म्हणजे माझ्या आईला पण वाटते ना ती मोठी पर किती हुशार आहे, ह्या पण हुशार आहेत, हिच्यामुळे ह्या पण हुशार होत्या आणि चांगल्या शिकताना.
हो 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 बघा, लेकरू चौथीचं आहे, दोन लहान बहिणींना सुद्धा समजून सांगण्याची भूमिका एवढ्या छोट्या लेकरात आहे आणि आपल्या आईला आधार देण्याची भूमिका या छोट्या लेकरांनी घेतली. नक्कीच सर्वांचा आधार, सर्वांचा आशीर्वाद हे लेकरांना राहणारच आहे आणि भविष्यात हे लेकरं मोठी व्हावीत आणि वडिलांचं नाव, आईचं नाव त्यांनी मोठं करावं अशा पद्धतीच्या त्यांना आपण या ठिकाणी बळ देऊ, त्यांच्या पाठीमागं खंबीर उभे राहू आणि त्यांच्या या वाटचालीला ईश्वराने सुद्धा असंच सहकार्य करावं अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. न्यूज गदर न्यूजसाठी मी अशोक निपटे, डोंगरेची वाडी.